तीन बोटं खाली, तीन बोटं खाली, तीन बोटं खाली.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चला, उन्हाळा लागलेला आहे तर आपण वेगवेगळे आंबट गोड फळं खात आहोत उन्हाळ्याचे.
हां, हे हे हां,
तर बघा, एक असंच अनोखं फळ मी तुमच्यासमोर आणलेलं आहे, जे की मी आज पहिल्याच वेळेस बघत आहे आणि तुम्हाला मी हे फळ दाखवणार आहे, ते तुम्ही ओळखायचं.
तीन बोटं हे इथे वर वर
तुमच्या कुठल्या भागातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहे आणि तुमच्या भागामध्ये या फळाला काय काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे.
कर
तर बघा, हे ते फळ आहे, मी आज पहिल्याच वेळेस बघितले आणि याचं नाव पण पहिल्याच वेळेस ऐकलं मी.
इथे इथे
तर बघा, ह्या फळाचं शिलटं खूप ना जाड आहे, जाड,
पुढे पुढे इकडे लक्ष दे, तिकडे नको बघू, इकडे लक्ष दे,
आणि चिकूसारख्या बिया यामध्ये निघतात. तर बघा, हे फळ ओळखा आणि ज्यांनी ज्यांनी ओळखले त्यांनी त्यांनी कमेंट करून नक्की सांगा हे फळ कुठलं आहे आणि कुठल्या भागात त्याला काय म्हणतात काय नाही.
तिकडे नको बघू, लक्ष दे. हे तीन बोटं खाली ठेवायचे आणि हे इकडे लक्ष दे. करताना
हे तर मी आजच बघितलं आणि खाऊन बघितलं तर मला काही आवडलेलं नाही आहे, कारण ते खूप असं तुरट वगैरे लागतं, त्याच्यामुळं मला नाही आवडलं.
हा ना, हो ना. तसं नाही, तसं नाही, नंबर दुपारी कसं होतं नको.